पुण्यातली आहे ती. तिला बोचऱ्या बोलला काहीतरी काम आहे, काहीतरी सांगितलं त्याने बहाणे आणि तिच्याकडून पस्तीस हजार रुपये घेतले. प्लस तिच्यासोबत आता समजून घ्या, जास्त बोलायची गरज नाही आहे. तर तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून वगैरे आणि पस्तीस हजार रुपये घेतले. त्यानंतर आता ती पोरगी रडते, तो फोन उचलत नाही.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ प्रभात. तर कसे आहात सगळे? उठली मी, लवकर उठली आज जरा. आणि त्यानंतर मी इकडे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे कळशीमध्ये. माझ्याकडे बादली नाही आहे म्हणून कळशीमध्ये ठेवते. खूप जण म्हणतात बादलीमध्ये पाणी ठेवत जा, तर असू द्या, मी बादली घेऊन आणील तेव्हा ठेवीन ना. हा बघू शकता बाहेरचा मोसम. त्यानंतर मी ब्रश वगैरे केलं आणि चहा ठेवला. तर ब्रश केला केल्या अगोदर मला चहा लागतो, तेव्हा कुठं माझ्या दिवसाची सुरुवात होते. ब्रश केला, चहा पेला, त्यानंतर आंघोळ केली, त्यानंतर लगेच देवपूजा केली. आणि कशी वाटते माझी देवपूजा नक्कीच सांगा. इकडे शुक्रवारची रांगोळी पण काढ, सॉरी गुरुवार आहे, गुरुवारची रांगोळी पण काढली. आणि बघू शकता स्वामींचा फोटो पण काढलेला आहे मंदिरातून. खूप जण म्हणत होते स्वामींचा फोटो नको ठेवू मंदिरात, आणि तसं पण ते लाईट लागत नव्हतं स्वामींचा फोटो ठेवल्यामुळे, त्यामुळे मी काढून टाकलं. तर आता लाईट लागलेला आहे, बघा कसं दिसते मला सांगा पटकन कमेंटमध्ये. आणि स्वामींचा जो फोटो होता मी मंदिरात ठेवलेला तो पुढच्या घरात लावून दिलेला आहे. तर फायनली पूजा वगैरे केली. त्यानंतर इकडे लवंग कापूर वगैरे जाळत असते मी रोज, तुम्ही पण जाळत जा. आणि आपले स्वामी माऊली श्री स्वामी समर्थ म्हणा सगळ्यांनी. चला पटकन कमेंटमध्ये जे म्हणते ते म्हणत जा बरं का, श्री स्वामी समर्थ टाका कमेंटमध्ये. त्यानंतर हे लाईट बंद करून दिलं, कारण दिवसा याची काही गरज पडत नाही, रात्रीचं आपण लाईट लावत जाऊ ते, ठीक आहे. त्यानंतर इकडे लावलेला आहे स्वामींचा फोटो, बघू शकता. नऊ वाजलेले आहेत. मयंक बाळ अजून झोपलेला आहे, पिल्लू काय अजून उठला नाही. याला डिंकाचे लाडू चालू करायचे, एका दादानी का ताईने सांगितलं कमेंटमध्ये डिंकाचे लाडू चालू कर मयंकला. तर हे आहे माझं मनी प्लांटचं झाड, जे की मी इकडे धाग्याला बांधलेलं आहे. त्यानंतर हे आहे ॲलोवेराचं झाड, त्यानंतर हे आहे जेट प्लांट. तर सगळ्या झाडांची काळजी घेते, सगळेच घरातले कामं करते, सगळीकडेच लक्ष देते, सगळीकडेच वेळ देते. तर चला मग.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी लई आजारी आहे, त्यामुळे जरा मला बोलता येईना झालं आहे, आवाज बी निघाना, घसा बी दुखायला लागला, सर्दी बी झाली, डोकं बी दुखते, गोळ्या घेतल्या पण काही आराम नाही. आता मी एक ड्रेस शिवायला टाकलं होतं, तुम्हाला आठवत असेल, तो ड्रेस आणायला चालली सकाळी सकाळीच. नऊ वाजलेत आता आणि मी चालली, कारण त्या ताईला गावाला जायचे आणि ड्रेस झाला घेऊन जा म्हणले. म्हणलं चला जाऊ. तर आता मी आंघोळ वगैरे केली, देवपूजा झालेली आहे माझी. त्यानंतर मयंक झोपलेला आहे. आता मी पटकन जाऊन तो ड्रेस आणते. आणि स्वामींचा फोटो सगळे म्हणत होते तिथून काढ, मग तिथून काढला आणि इकडे लावला.
हे बघा, तर आता फोटोला पण हार आणते मी मस्त. तर चला मग निघायचं का? करा कंटिन्यू, बोलते आल्यानंतर. Hello friends, welcome back. बाई दूध आणलं, म्हणजे दूधवाला आलता इथं दारात टाकून गेलता. मी बाहेर गेलती, ड्रेस आणला. मयंकला डोनट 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 खायचं, डोनट आणलं. तूप आहे, तांदूळ आहे आणि साबुदाणा आहे. आता आज गुरुवार आणि रात्री साबुदाणा टाकायला पाहिजे होता, पण आता साबुदाणा नव्हता. आता भिजल्या पाहिजे एक दोन तासात पटकन करायला. तर मला लाईव्हला रात्री लव माय सेल्फ यांनी सांगितलं होतं गरम पाण्यात लवकर भिजतो साबुदाणा. मग आता मी पाणी गरम करते कोमट कोमट, त्याच्या साबुदाणा टाकते, एक तासाभरात भिजून जाईल नाही का. तर चला मग करा कंटिन्यू. आता मी ड्रेस दाखवते तुम्हाला.
तर फ्रेंड्स, हा ड्रेसचा कापड घेतला होता मी आणि मस्त ड्रेस शिवून आणलेला आहे. कसा दिसतोय मला नक्कीच सांगा. तर ते ब्राईटनेस कमी जास्त होत होती, त्याच्यामुळे ते काही व्यवस्थित तुम्हाला डिझाईन पण दिसत नाही आहे, पण घातल्यानंतर दिसेल आणि याच्यावर फोटो काढेल तेव्हा तर मी कम्युनिटीला शेअर करीलच. तर कसा वाटतोय ड्रेस, मला शोभतील का असले शिवलेले ड्रेस, तर मला नक्की सांगा. याच्यावर फार छान अशी डिझाईन पण होती. तर कपडा हा खूप जण विचारत होते कितीला झाला कपडा, फक्त कपडा बरं का, म्हणजे पीस काय म्हणतात त्याला, ड्रेस मटेरियल. तर साडेआठशे रुपयाला हा ड्रेस मटेरियल घेतला होता. त्याच्यानंतर शिवायचे चारशे वीस असं काहीतरी झालेलं आहे, चारशे साडेचारशे रुपये. तर <clears throat> अशा पद्धतीने हा ड्रेस आणलेला आहे मी. चला आता सकाळी सकाळी खूपच घाई असते बाबा माझ्या मागं. आज एकतर उपवास आहे आणि मोठा कुटाणा करून बसली. तर हा या बघ ॲपल खायला ॲपल वगैरे चिरलं, ॲपल खायचं होतं मला. इकडं मयंकला आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे आणि साबुदाणा आणला होता मी रात्री, साबुदाणा नव्हता, पण मग सकाळी जेव्हा मी ड्रेस घ्यायला गेली, ड्रेस आणायला गेली तेव्हा मी साबुदाणा पण आणला. अजून मयंक झोपलेलाच आहे आणि बघू शकता इकडं अकरा वाजले.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर एक फोन आला होता मला आत्ता. हे बघा, मला जेवढं माहिती मी तेवढंच बोलणार, त्याचे पुरावा आहे म्हणून मी बोलते. तर एक फोन आला होता मला, शक्यतो मला फोन करून कॉन्टॅक्ट करून ह्या गोष्टी सांगायची काही गरज नाही, कारण मला ऑलरेडी माहिती आहे. तर आता आपला बोचऱ्या, बोचऱ्याबद्दल मी एवढे व्हिडिओ बनवते, सावध राहा बाबा, मी फसली तुम्ही फसू नका, एवढं काही सांगते मी लोकांना, पण लोकांची अक्कल काय ठिकाणावर येत नाही. आज नाही नाही म्हणलं तरी महाराष्ट्रातले अर्धे लोकं तर माझे व्हिडिओ बघतातच. तर यांच्यापर्यंत अशी माहिती जात नाही का की ते जाणून असं करतात, मला काही कळत नाही. आता एक मुलगी आहे पुण्यातली, मी नाव नाही घेणार, सगळे पुरावे आल्यावर मी ते इन्स्टाला व्यवस्थित सविस्तर व्हिडिओ बनवणारच, पण शॉर्टकटमध्ये सांगायचं एवढं, एक कॉल आला होता आता, तर ती लेडीज माझे व्हिडिओ बघते, पण तिच्या मैत्रिणीसोबत हा फ्रॉड झालेला आहे. कोणी केला? बोचऱ्याने. आता तो फ्रॉड अशा प्र पद्धतीने आहे की तीस ते पस्तीस हजार रुपये तिचे घेतले बोचऱ्याने. आत्ता दिवाळीच्या अगोदर, दिवाळी एकवीसला होती ना, सतरा तारखेची गोष्ट आहे, मला पुरावे आल्यावर ते मी दाखवीलच. तर मला असं कॉन्टॅक्ट आलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे पुरावे आहेत, द्यायची वेळ आली तर देईल.
तर बोचऱ्याने म्हणे पस्तीस हजार रुपये, एक पुण्यातली बाई आहे, खरं तर माझा काही संबंध नाही बोलायचा, कारण ऑलरेडी मी एवढं सांगून सांगून थकलेली, लोकं काय ऐकत नाही, तर मी काही नाही करू शकत. तर एक मुलगी आहे, सॉरी, तर तिचं नाव नाही घेणार, पण पुण्यातली आहे ती. तिला बोचऱ्या बोलला काहीतरी काम आहे, काहीतरी सांगितलं त्याने बहाणे, आणि तिच्याकडून पस्तीस हजार रुपये घेतले, प्लस तिच्यासोबत, आता समजून घ्या, जास्त बोलायची गरज नाही आहे. तर तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून वगैरे आणि पस्तीस हजार रुपये घेतले. त्यानंतर आता ती पोरगी रडते, तो फोन उचलत नाही. तर बोचऱ्या, तू जर माझे व्हिडिओ बघत असशील तर या व्हिडिओच्या माध्यमातून एकच मला सांगणं आहे, तू सुधर असं तर म्हणणार नाही, कारण तू सुधरू शकत नाही हे आम्हालाही माहिती आहे. आणि तो व्यक्ती तुम्हाला पण सांगते मित्रांनो, तो व्यक्ती माझ्या अजिबात कॉन्टॅक्टमध्ये नाही. महिना दीड महिना झाला मला माहीत नाही. हा मध्यस्थी एकदा कॉन्टॅक्ट केलं तर त्यांनी, ते पण आता दीड महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, त्यामुळे मला माहीत नाही तो मेला, जिवंत आहे, वाचला, काय झालं मला माहीत नाही. तर मला कॉन्टॅक्ट करून मला काही सांगू नका, तुम्ही पर्सनली निपटा त्या बाबतीमध्ये. तुमच्याजवळ ऑप्शन आहे ना, तुमच्याजवळ जर पुरावे आहेत तर तुम्ही केस करा, पोलीस स्टेशनमध्ये जा. किरण महादेव शिंदे राहणार बीड या व्यक्तीवर किती किती असे लोकांचे पैसे आहेत, किंवा कोणी कोणी त्याला पैसे दिले, कोणाकोणाला त्यांनी फसवलं, कोणासोबत फ्रॉड केला, कोणासोबत मुलींची इज्जत लुटली, काय केलं, किती अशा मुली आहेत. मी तर म्हणते शंभर मुली तर इझिली समोर येतील, तर त्याचे काय हाल होतील. पण मुली आहे ना इज्जतीच्या धाकाने लपतात. पण मी तर ओरडू ओरडू सांगितलं जे काही माझ्या बाबतीत झालं. तर हा जो तोत्या पोलीस आहे याच्यापासून मी सावध राहा, सावध राहा, चार वर्ष झाले मी बोंबलते, मी काही येडी नाही आहे ना. तुम्हाला दिसलंय सगळं डोळ्यांनी, तरीसुद्धा तुम्ही जर फसत असणार तर मी काहीच नाही करू शकत, काहीच नाही बोलू शकत. बोचऱ्याला तर मी काही नाही बोलणार, पण तुमची पण चुकी आहे बरं का ताई, की तुम्ही आता व्हिडिओ बघत असाल तर बघा, तुमची पण चुकी आहे की जगामध्ये किती फ्रॉड होत आहेत, सावध व्हायला पाहिजे ना. मग आधी मला कळत नव्हतं तेव्हा मी पण फसली होती, पण आता मी एवढं जर जगाला ओरडून सांगते तर काही नाही, तुम्हाला तुमच्या शेजारपाजाराला माहिती, तो त्या पोलीस म्हणून फेमसच आहे ना तो किरण शिंदे, तुम्ही गुगलवर टाका ना, त्याचा फोटो येतो, तुम्हाला कसं ओळखत नाही तुम्ही लोक. आता जर तुमच्यासोबत फ्रॉड झाला तर मला कॉन्टॅक्ट करण्याचा काय अधिकार आहे का? तरीही तुमच्याकडे पुरावे असतील तर मी एक तुमची मदत म्हणून व्हिडिओ बनवू शकते, मी दुसरं काही करू शकत नाही. ठीक आहे, आपण त्याचा फोटो देऊ, पुरावे देऊ, नाव देऊ, म्हणजे जेणेकरून अजून लोक फसण्यापासून वाचतील. पर तुम्ही मला पुरावे पाठवा, मी व्हिडिओ बनवते. पण हा लय नालायक नीच हलकट माणूस आहे, याच्या तरी नादी लागू नका. तुम्हाला काय दुसरे पोरं मेलेत का जगामध्ये? भरपूर आहेत. कष्ट करणाऱ्या पोराशी करा ना प्रेम, एखाद्या ईटभट्टीवर काम करणाऱ्या पोराशी प्रेम करा ना, तो निभावून घेईल, तो जीव लावेल तुम्हाला. तो काय तुम्हाला तुमचेच पैसे खातो, माझ्या जीवावर खायचा, तुमचेच पैसे खातो, त्याच्यापासून तुम्हाला काय फायदा आहे का? विचार करा. आजकाल पोरी लग्न करताना फायदा विचार करतात, तर तुम्ही प्रेमाच्या बाबतीमध्ये असे फसायला लागले. ते माझ्यासोबत बी झालेलं आहे, मी ज्ञान नाही देऊ शकत, पण मला जेवढं माहिती आहे तेवढं सांगते की असल्या टुकार पोरांच्या नादी लागायचं नाही. एक नंबरचा थर्ड क्लास टाकून दिलेली अवलाद, ते गुंडा आहे गुंडा, त्याला काडी मात्र इज्जत नाही आहे. तो तुमचे पैसे लुटल, तो चार दिवस जेलमध्ये जाऊन बसल, तुमची फिजिकलही करल, सगळं करल, अजून जेलमध्ये जाऊन बसल, परत सुटल, परत अजून एखादी पोरगी फसवेल. मी तर म्हणते सगळ्यांनी आहे ना गँग बनवा, सगळ्या मुलींनी टोळी बनवा एक, आणि जाऊन सगळ्यांनी कंप्लेंट करा. कसं त्याला तडीपार करत नाही किंवा फाशीची सजा देत नाही बघू बरं आपण सगळे. हाय का हिंमत कोणामध्ये? चला मी पण येते. तुम्ही सगळ्या मुली, जेवढ्याही मुलींना त्यांनी फसवलेलं आहे ना, शंभर दीडशे काय मुली असतील, सगळ्या मुलींनी समोर याव आणि सगळ्या मुलींनी कोणी कोणी पैसे दिले सगळ्या त्या माणसांनी पण समोर याव आणि त्याच्यामध्ये मी लीडर राहणार. चला मी मदत करते तुमची. कशी त्याला फाशी होत नाही बघू बरं आपण. तुम्ही लोक ढील देता, तुम्ही लोक मनावर घेत नाही. हा कायदा त्याला सुट्टी देते गुन्हा केल्यावर, त्याच्यामुळे काहीच होत नाही आहे. ठीक आहे, आपण या गोष्टीवर विचार करू करू काहीतरी. पण सध्या मला बी माझे प्रॉब्लेम आहेत, मला बी माझं घर चालवायचं आहे, मला बी माझ्या लाईफमध्ये पुढं जायचं आहे, बघायचं आहे, माझ्या पोराचं भविष्य आहे, मला माझं आयुष्य चांगलं जगायचं आहे, म्हणून मी या मॅटरमध्ये पडत नाही. पण तुम्ही सगळे जर यायला तयार असेल तर बघू आपण विचार करून. ठीक आहे, तर चला आवरायचं आहे मला, काही बडबड करण्यात अर्थ नाही. सांगा मला कमेंटमध्ये काय असेल ते.
तर फ्रेंड्स, माझा उपवास होता आणि साबुदाण्याचा सगळा घोळ झाला बाबा, काय करावं बघा. गरम पाण्यात टाकलं, पार चिखलच झाला त्या साबुदाण्याचा. त्याच्यानंतर मी इकडे दूध टाकलं, पाणी टाकलं आणि साबुदाणा टाकलं, साखर टाकली आणि त्या साबुदाण्याची खीर करून टाकली. बाकीचा साबुदाणा ठेवला, एवढी कोण खाणार आहे म्हणून खीर केली त्या साबुदाण्याची. तर या आता साबुदाण्याची खीर खायला. मनीना ध्यानी काही होतं तरीसुद्धा साबुदाण्याची खीर झाली आज. काय करता, मयंकला तसंही मी मेसचं टिफिन नेऊन देणार आहे आज, त्यामुळे मग मी पटकन मयंकला.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर ड्रेस घातलाय, कसा दिसतो तुम्हाला दिसणारच नाही. ओढणी घेतली ना, सगळी डिझाईन झाकली ओढणीमुळं. तर हे सिंगल असं वन साईड घ्यायला पण छान नाही वाटत ओढणी मला. हे बघा कसं दिसते, इथं स्टँडवर मोबाईल लावते. ड्रेस दिसायला हे बघा छान शिवलं, कसा वाटतो. पॅन्ट पण छान शिवली बघा. आई शपथ <laughs> कसं दाखवायचं आहे, आवाज येतोय का नाही माझा काय माहिती. तर ही ओढणी आहे आणि हे ड्रेस आहे, कसा वाटतो सांगा मला. मला अशीच आवडते ओढणी, ती अशी वन साईड नाही आवडत, वन साईड पण घेतात. पण बघा कसा वाटला ड्रेस कमेंट करून सांगा पटापटा.
तर फ्रेंड्स, आवरलं, घरातून निघली आणि इकडं आली डायरेक्ट कात्रज चौकामध्ये. मला मयंकसाठी मी स स्वयंपाक केलाच नाही घरी, त्याच्यामुळे मला पार्सल घ्यायचं होतं मेसचं जेवण. मग ते पार्सल वगैरे नेला घरी, डबा वगैरे दिला त्याला शाळेमध्ये. परत आली इकडे, मला काम होतं, माझ्या मैत्रिणीकडे पण जायचं होतं. आणि हे बघू शकता पुण्याची ट्रॅफिक, काय करावं बाबा, लईच ट्रॅफिक आहे जाम. त्यानंतर मी इकडे आली पार्लरमध्ये. तर पार्लरमध्ये आली, आता मैत्रीण नव्हती वेळेवर, दुसरेच कोणीतरी बसले होते. मग म्हणलं चला आता बसावा थोडा वेळ टाईमपास. मग व्हिडिओ वगैरे काढले. तर माझे केस बघू शकता, मस्त ते हे लावलं ना शॅम्पू.
हॅलो, माझे ते शॅम्पू तेल वापरते ना, एक रेस्क्यू म्हणून शॅम्पू आहे, तेल आहे, त्याच्याने एकदम सिल्की झालेत केस, लयच खराब झाले ते.
हां हां ठीक. कोणता?
रेस्क्यू म्हणून तुम्हाला पाहिजे का?
कोणतं बघू, फोटो वगैरे आहे का?
फोटो आहे ना, लय भारी झाले केस. आणि न्यू केस पण.
नंतर मी तिथून निघली आणि डायरेक्ट इकडं गाडी वॉशला घेऊन आली, कारण एवढी खराब झाली होती गाडी, बापरे ते बघूच वाटत नव्हतं, एवढी घाण झाली होती. आणि घरी गाडी धुवायचं म्हटल्यावर दुसऱ्या मजल्याहून पाणी कोण खाली नेईन बाबा, तिथं आहे तर ते टाकीतलं पाणी काढता येत नाही. त्याच्यामुळे मग इकडं शॅम्पू वगैरे मारून व्यवस्थित ते धुवून देतात. शेवटी गाडी आपली लक्ष्मी आहे, या गाडीने मला इकडं तिकडं फिरावं लागते, कोणी दिसतं कोणी भेटतं. मग कसं करिश्मा एवढी चांगलं दाखवते आणि गाडी कशी ठेवते बघा स्वतःची, असं होते नाही का. त्याच्यामुळे गाडी एकदम मस्तपैकी स्वच्छ केली, बघू शकता कशी धुतली चकाचक मस्त शॅम्पूनी पाण्याने, आता झाली एकदम गाडी रेडी. तर गाडी धुतली आणि हे गाडीचा आरसा बदलवायला मला शोरूमला जायचं आहे, कधी वेळ भेटते माहीत नाही, पण जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की जाईल.
तर रोहिणीताईकडून आली, नंतर गाडी वगैरे वॉश केली आणि आता आली बाबा. किती घाण झाली ती गाडी बापरे. आता अजून मयंकला घ्यायचं टाईम नाही झालेला, त्यामुळं निवांत. लय सर्दीने असं जाम झालं ना, आज स्वतःसाठीच वेळ काढला बाबा. म्हटलं कायच काम नाही करायचं आज, निवांत राहायचं निवांत, लय रिलॅक्स आहे आज. तर ड्रेस कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि मला एका गोष्टीचा विचार येतो, लोक असं का विचार करत असतील मला खरं माहीत नाही, पण असं वाटतं त्या ताईने विचारलं तर काय माहिती त्या ताईच्या डोक्यात काय डाऊट असेल वगैरे, तर मला माहीत नाही. पण बोचऱ्या हा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीच आहे ना. मला तो खरं सांगते ना, मला मेला का वाचला खरंच नाही माहिती, मला नाही माहिती कुठं आहे काय, त्याचा नंबर डिलीट, त्याचे सगळे फोटो डिलीट, त्याचा विषय क्लोज. आणि ती दलिंद्री गेल्यापासून तुम्ही बघताय ना किती चांगलं झालं आहे. तरी पण तर कोणाकोणाला वाटत असेल की तो माझ्या संपर्कात आहे वगैरे, तर हा तुमचा गैरसमज दूर करा. याच्यासाठी मला काय करावं लागेल ते पहिले सांगा, कारण हे तर कन्फर्म आहे, ती दलिंद्री आयुष्यात गेलेली आहे कायमची. तर कुठं काय कुटाणे करतो मला नाही माहिती, मला काही घेणं देणं नाही आहे. त्यांनी किती लाख पोरी पटवू, तिकडं चोऱ्या करू, डाका टाकू, कोणाचं काही बी करू, I don't care. पण जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल, पुढचा व्यक्ती बी आजकाल नादान कोणी नाही आहे बघा, पैशा पाण्याच्या बाबतीत तेवढं कळतं सगळं. त्याला फक्त कुठं राहायला भेटेल, कुठं खायला भेटेल, कुठं आपलं निभेल, एवढंच डोक्यात असतं त्याच्या. त्यामुळे तो करतो प्रयत्न, कारण त्याचे हाल आहेत, त्याला घरच्यांनी हाकलून दिलेलं आहे, त्याचे खायचे प्यायचे वांदे. मग तो पटवतो एखादी, राहतो चार आठ महिने, सोडून देतो, परत एखादी, अशा शंभर दीडशे दोनशे झाले असतील, आपल्याला नाही माहिती. पण पुढची व्यक्ती तेवढी, आता मी धोका खाल्ला, मला समजलं, मला उशीर अक्कल आली पण आली, मग त्यावेळेस मी विषय क्लोज केला ना. तसं तुम्ही पण करा, कारण तुमची पण चुकी आहे, तुम्ही पण फसले ना, माझी पण चुकी होती, मी पण फसली होती, पण मी फसली तुम्ही फसू नका रे बाबांनो. मी किती वेळेस सांगितलं, नाही ऐकत, मी तरी काय करणार आहे सांगा. लय पाप केले त्यांनी, लय आयुष्यात किडे पडून मरल तो सत्यानाश होईल त्याचा, लय वाईट होणार आहे बघा, तुम्ही बघत राहा फक्त.
आपल्या नशिबात असेल तर ते आपल्याला बघायला पण भेटेल. मोठ्या मोठ्या न्यूज चॅनलवर झडकेल कुठं. आपल्याला काय करायचं आहे नाही का? फक्त माझ्यापर्यंत याच्यासाठी तरी कॉन्टॅक्ट करू नका, रिक्वेस्ट आहे की तो आहे का कॉन्टॅक्टमध्ये वगैरे वगैरे. तो असता तर मी तुम्हाला माहिती डायरेक्ट व्हिडिओ काढते. माझ्या आयुष्यात मी कोणालाच लपवून ठेवू शकत नाही, कारण जर मी कोणाला लपवून ठेवलं आणि बायचान्स भविष्यात काही प्रॉब्लेम झाल्या तर मग काय म्हणायचं? मग काही प्रॉब्लेम झाल्यावर लोकं पण काय म्हणतील, हिने आम्हाला ही गोष्ट सांगितली होती का, ही सगळ्या गोष्टी सांगते, मग ही गोष्ट सांगितली होती का? त्यामुळे माझ्या आयुष्यात लपलेला कोणताही व्यक्ती नाही. जे आहेत ते सगळे कॅमेरासमोर आहेत. आता दाजी झाले किंवा आशू झालं, हे लोक जे सपोर्ट करतायत ना, यांचे नावं जरी यांच्या थोबाडं नस <laughs> सॉरी चेहरे नसले तरी यांचे नावं तर आहेतच. त्याच्यामुळे मी असं जोही व्यक्ती नुसतं फोनवर जरी कोणी बोलला तरी मी सांगते, कारण मला रिक्सच नको आहे. माझं खरं तर मी जिवंत आहे किंवा माझं आयुष्य चाललेलं आहे ना, हे फक्त आणि फक्त सोशल मीडियामुळे. जर सोशल मीडिया नसती तर शप्पथ सांगते मी जिवंत नसती. सोशल मीडियाचे लय उपकार आहेत माझ्यावर, लय भरपूर पब्लिकने सपोर्ट केलेला आहे. त्यानंतर तुमच्याच धाकामुळे लोक माझ्याबद्दल किंवा माझ्याजवळ येण्यासाठी बी हजार वेळेस विचार करतात की हिला सोशल मीडियाचा सपोर्ट आहे आणि आपण उद्या चालून काही वाईट वागलो किंवा वाईट केलं तर ही सोशल मीडियावर मांडेल. मग ज्याला इज्जत प्यारी आहे तो अजिबात माझ्या नादाला लागत नाही, माहिती ना. मी सगळ्या गोष्टी सांगते, त्यामुळे मी सेफ आहे, ठीक आहे. आणि असू द्या, असल्या गोष्टी माझ्यापर्यंत आणू पण नका परत. कोणी काय केलं, कोण तिकडं मरू, आपल्याला काही फरक पडत नाही, कारण मी माझ्या आयुष्यात खूप पुढे निघून आलेली आहे. आता मला मागं वळून बघायला टाईम नाही आहे. आणि खरं सांगू, मला लग्नाच्या बाबतीत पण काही मुलांचे असे अनुभव आले आहेत ना की लग्न या गोष्टीवरूनच विश्वास उडालेला आहे आता माझा. त्यामुळे मी फक्त माझ्या मुलाला चांगलं भविष्य द्यायचं, शिक्षण द्यायचं, त्याच्यासाठी जगायचं, त्याच्यासाठी घर बांधून ठेवायचं, एवढं डोक्यात आहे माझ्या, बाकी काय नाही. मी फक्त हे धडपड करते, धावपळ करते, जगते कशी तरी चाललेलं आहे ना, हे फक्त माझ्या मुलासाठी जगावं लागतंय मला इच्छा नसताना, नाहीतर काहीच नाही आयुष्यात बघा, काहीच नाही. फक्त एक एवढंच आहे की आयुष्य हे परत नाही, त्याच्यामुळे जगून घ्यायचं, बरोबर. सगळे शेवटी तर सगळे जायसाठी आलेले, कोणी धर्तीवर राहायला आलं आहे का? मी राहणार आहे का, तुम्ही राहणार आहे का? सगळे जाणार आहे एक दिवस, सगळे जाणार आहे. त्यामुळे हाय तेवढे दिवस सुखाने जगा ना, चांगले जगा ना. हा दलिंदर तर नाही सुधारणार. असते आता प्रत्येक क्वालिटीचे लोक आहे या धर्तीवर. कोणी इमानदार आहे, कोणी खोटारडा आहे, कोणी लबाड आहे, कोणी चोर आहे, कोणी कसं आहे, कोणी कसं आहे. मग प्रत्येकाला त्या त्याचा त्याचा रोल निभवतोय, आपण आपला आपला रोल निभवायचा. कोणाला फसू नका रे बाबांनो, मी फसली तुम्ही फसू नका. हे वरडू वरडू मी जगाला सांगते तरी कसे लोक ऐकत नाहीत काय माहिती. आता तुमची इच्छा होती, तुम्ही फसले, त्याच्यात मी काय करणार आहे, बरोबर ना. तर चला, मी कामं तसेच पडू दिले होते, तसंही आजारी आहे त्याच्यामुळे मग निवांतच होती. आता करणार काम वगैरे करते, मयंकला आणते, संध्याकाळी मस्त छान भाजी करते कशाची तरी, कारण आज उपवास होता आणि दिवसभर काहीच खाल्लेलं नाही. त्या साबुदाण्याचं तसलं वाटोळं झालं, सगळं पाणी पाणी झालं साबुदाणा, म्हणजे चिकट झालं सगळं साबुदाणा. तर चला सपोर्ट करा. अगरबत्तीच्या ऑर्डर आलेले आहेत, पण आज निवांतच होती, आज काही ऑर्डर नेऊन नाही दिलेत. कुरिअरचं बघते मी, कुरिअरचा विचार करते.
कुरिअरमध्ये पाठवायला जर सोपं पडत असेल तर मग काय हरकत आहे. हे चार पाच दिवसांनी जाते. तर चला, अजून मला ते टिपून ठेवायचं आहे, कोणाचे किती कोणाचे किती काय कसं सगळं ते राहिलेलं एक काम माझं. आणि जाऊ द्या, नाही सांगत, सांगण्यापेक्षा दाखवण्यात मजा आहे, कारण भरपूर वेळेस अनुभव घेतलेला आहे. कोणत्या गोष्टी सांगितल्या की झालं चकनाचूर. <laughs> तर चला मग भेटू थोड्या वेळाने. Bye bye. Friends, welcome back. तर मी इकडे बाहेर फिरायला आली होती. कात्रज तलावच्या शेजारी एक कदम उद्यान म्हणून गार्डन आहे, तर तिकडे आली होती फिरायला. मयंकला खेळायला सोडलं आणि मला कोण भेटले माहिती आहेत का? हे बघा, अशी कशी अचानक भेट झाली काय माहिती. तर ओळखा बरं कोण आहेत, लवकर लवकर ओळखा. याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. मागच्या वेळेस फक्त ते साडीमध्ये होते, एवढाच फरक होता. तर त्यांच्यासोबत व्हिडिओसुद्धा आहे. तर ओळखा पटापट कमेंटमध्ये मला सांगा. आता आम्ही चाललो होतो, म्हणजे भेटलो, थोड्या व्हिडिओ वगैरे काढले, बोललो, गप्पा मारल्या. आता मी चालली माझ्या मार्गाला, ते चालले त्यांच्या मार्गाला. तर म्हणलं चला एक छोटासा शूट यूट्यूबसाठी सुद्धा घ्या. तर तुम्हाला काही बोलायचं आहे का ताई?
हो नक्कीच.
बोला.
जय शिवराय मित्रांनो. तर मी आले होते बागेत अशीच फिरायला, जरा घरात कंटाळा आला म्हणून. तर अचानकच करिश्मा भेटली. त्या दिवशी पण भेटली होती, आता पण भेटली, खूपच आनंद झालाय. तर आमच्या दोघींच्या पण आयडिया आहेत यूट्यूबला किंवा इंस्टाला, तर लाईक करा, फॉलो करा. जय शिवराय.
ओके, एवढंच. बाय. चाललो आम्ही, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा. Bye bye.
ए.
<laughs> तर चला मग मित्रांनो, भेटू आता घरी गेल्यावर. चला. तर घरी आली, हातपाय वगैरे धुतले आणि आत्ता दिवाबत्ती केली बघा. संध्याकाळचं ते एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, ह्या सर्दीने तर मला पार जाम करून टाकले बाबा. असलं ना <coughs> नुसत्या शिंकान नुसती सर्दी चालू आहे, लय वैतागली, लय जबरदस्त. तर एक गोष्ट सांगायची होती, आज आहे ना माझ्यावरचं, आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये असतो ना मित्रांनो, तेव्हा कोणतंही संकट स्वामी आपल्यापर्यंत येऊ देत नाही. त्याच्या अगोदरच आपल्याला काही ना काही हे दाखवतात की असं असं होणार आहे पुढे, असं असं संके संकट येणार आहे. तर ते मला आधीच कळतं की हा पुढं काय होणार आहे. तर ते बरं झालं, खूप मोठा संकट टळला माझ्यावरून. ते काय ते नाही सांगू शकत, पण योग्य वेळ आल्यावर नक्की सांगेन. पण आता मला एवढं काही गरजेचं वाटत नाही, फक्त एवढं समजा की खूप मोठं संकट टळलं आज माझ्यावरचं स्वामींच्या कृपेने. तर हो,
मला पाचशे रुपये द्या ना.
पैसे बिशे नाही, लय मोठे पैसे दिले काल गल्ल्यात टाकायला, आता पैसे नाही आपल्याजवळ.
मोठं ढोकळा होता तो द्या ना.
का कशाला लागतोय, घरात सगळं खायला पडलंय.
असंच लाग कुरकुरे घे.
कुरकुरा वगैरे नाही, तसला लाड नाही लावायचा मित्रांनो. कुरकुरा खाणं चांगला नसतं ना, कमेंट करा. अजिबात नाही, तुला दुसरं काय खायचं ते खा, घरात फरसाण आहे ते खा, कुरकुरा बिरकुरा नाही. तर बाहेरचं खाणं अवॉइड करायला पाहिजे, कारण मग वेळेवर आपण ऐकलो त्याला हे केलं ना तर मग चांगलं नसतं कुरकुरा, तुम्हाला माहिती आहे. चला बोलते नंतर, करा कंटिन्यू.
काळ्या काय करतोय तू? काय रे काय करतोय? हा दुकान लावलंय का?
हा.
किती रुपयाला आहे?
अं, एक एक अगरबत्तीचा पासष्ट रुपयाला आहे डब्बा.
हो का?
हा.
आणि पाच सहा पाहिजे असल्यावर?
सहा तीनशे सहा तीनशे ऐंशी तीनशे नव्वद.
तीनशे नव्वद रुपयाला आहेत का सहा?
हा.
बरं आम्हाला द्या ना मग.
घे ना मग, कोणता पाहिजे?
कोणतं? आम्हाला चाफा आवडतो, चाफा.
ब्रह्मांड.
ब्रह्मांड नको, चाफा द्या आम्हाला स्वामींसाठी.
किती पाहिजे? एक का सहा?
सहा पाहिजे, सहा. पेमेंट कसं द्यायचं तुम्हाला?
कसं बी द्या, ऑनलाईन ऑनलाईन कसं बी.
ऑनलाईन आहे का तुमच्याजवळ?
नाही.
मग कॅश आहे?
कॅश. हम्म.
पॅन्ट तर फाटली तुमची.
हम्म. हम्म.
पॅन्ट फाटली आणि बिझनेस करता तुम्ही?
हा घ्या.
हा पॅन्ट सांभाळा आधी पॅन्ट.
घ्या चाफा.
चाफा घेऊ?
हम्म.
हां धन्यवाद.
घ्या.
हां द्या.
घ्या ना.
हा द्या ना मग.
घ्या.
धन्यवाद.
हम्म.
Bye bye.
Bye bye.
पैसे नाही देणार.
आ, द्या.
<laughs> वापस घेऊन द्या तुमच्या, आमच्याजवळ पैसे नाही आहेत.
द्या पैसे.
चालतंय का? पैसे आल्यावर ऑर्डर देऊ आम्ही तुम्हाला.
नाही नाही, आता मग फ्री मध्ये घेऊन जा.
बापा कशामुळं फ्रीमध्ये? कशामुळं? आपलं नुकसान होईल ना रे असं फ्री द्यायला लागल्यावर.
घ्या तुम्ही.
आ अरे देवा, ठेव सगळा दुकान मांडून ठेवला इथं.
घ्या.
उचल ये, उचल सगळं पिशवीमध्ये भरून ठेव, ठेव लवकर.
चला. हम्म.
तर मित्रांनो चला आता आमचं आठ वाजले, जेवण वगैरे झालेलं आहे, लाईव्हचं टायमिंग झालेलं आहे. थोड्या वेळाने लाईव्ह येऊ. चार्जिंग नाही मोबाईलमध्ये, चार्जिंग लावते आणि मग बोलते नंतर. हा पॅन्ट सांभाळा आधी पॅन्ट.
हम्म.
तू कधी झोपतो आता?
आता. हम्म.
तर मी लाईव्ह आली, नंतर चेंज वगैरे केलं. आमच्या मालकीनबाई आल्या होत्या लई वेळपर्यंत, आता साडे अकरा वाजले, आम्ही लई वेळपर्यंत गप्पा मारत बसलो. आणि मग आता आताशी फ्री झाली, तर आता मोबाईलमध्ये पाच टक्केच चार्जिंग आहे. मग आता लक्षात मयंकने लक्षात आणलं की मम्मी व्हिडिओ आपला कंटिन्यू करायचा राहिला वगैरे. झोपून राह होय होय लवकर.
हम्म.
तर चला मग कसं वाटलं आजचा दिवसभराचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. लाईव्हला पण विषय क्लिअर करून टाकलाय मी काय तो, उगं माझ्या डोक्याला ताप नकोय बाबा, कारण आपला काही संबंध नाही, आपण काही कॉन्टॅक्टमध्ये नाही, काही नाही. तरीसुद्धा मला कॉन्टॅक्ट करून विचारू नका तू कॉन्टॅक्टमध्ये आहे का वगैरे. मी कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे बाबा, सांगते तुम्हाला. तर तुमचं तुम्ही बघून घ्यावा तिकडं काय आहे तर, पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी भानगडी करावा. मयंक लई मदत करतो बरं का मित्रांनो मला. तू झोप ना भाऊ, असं काऊन करतो तू? उशिरानं झोपलेलं मला आवडतच नाही बघ. उशिरा नको झोपत जाऊ, लवकर झोपत जा. चल झोप, घे झोपून, सरक घे झोपून.
हम्म. ना ना.
आमच्या इकडं आहे ना लय असं बर्फ पडून राहिलं बरं का मित्रांनो, एकदम एवढी बर्फासारखी गारगार थंडी. माझ्या डोळ्यात काय गेलं काय माहिती यार, ते एवढी थंडी. हा मी एक लाईव्हला आली होती तेव्हा मला एक न्यूज सांगितली कोणीतरी, त्या नवले ब्रिजजवळ मोकार मोठा भयंकर ॲक्सिडेंट झालाय म्हणतात
तीन चार गाडी हे झाले.
तीन चार नाही रे, चांगले दहा बारा पंधरा.
हम्म.
तर गाड्या एकाला एक ठोकल्या म्हणे बाबा, ट्रक पेटले, कुठं काय झालं, किती लोक गेले जागेवर वगैरे. तर किती भयंकर लाईफ आहे. शेवटी सगळ्यांना जायचे आणि माणूस किती आटापिटा करतो, धडपड करतो. आता त्यांना माहीत तरी होतं का आपल्यासोबत असं काही होणार आहे? बघा बरं. तर माणसाचा आयुष्याचा
आणि ते दुसऱ्या फोर ते फोर व्हीलरचं ते
ते तसं नको करू. माणसाच्या आयुष्याचा एका क्षणाचा भरोसा नसतो आणि लोक इथं आयुष्य भरायचं काय काय करून हे करतात लोकांना, विचार करा. तर मला एक प्र असा विषय आहे, जाऊ द्या आता, मला झोप लागली, मला काही बोलायचं सुचत नाही.
उद्या बोलू आपण.
हा, ज्यांच्यासोबत असं झालंय त्यांना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली, देव त्यांच्या आत्म्यात शांती लाभो. काय सांगावं तुम्हाला, बापरे, भयंकर प्रकार आहेत बाबा. आयुष्य जगायचं कसं माणसाने. तर चला असू दे, चला व्हिडिओ आवडला का सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आवाज अजून माझा थोडा खराबच आहे, बरं नाही अजून पण मला. झोपते मी आता, तुम्ही पण झोपा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, सुस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.